घंट्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू. हा? महाराष्ट्राची जागा गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो, असं लुटणार नसतो आमदार.
महाराष्ट्राची जागा माहिती का? महाराष्ट्राची जागा, महाराष्ट्राची जागा तो कब्जा करतो.
तो भिका मागायला तर भोक मागायला
बिल्डर मेला, हे वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा करतो ना दोन दोन करतो.
ना फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतोस तू. वर्षी व्यवहार चालू आहे जागेचा आणि गणपत गायकवाड त्यांनी गुजरातीला जागा द्यायला घेतली, यासाठी आम्ही याला निवडून आणतो. महारत्न जागा आहे आमची ना, याला दरवर्षी आम्ही यासाठी निवडून आणतो का?
महारत्नाची जागा आहे ना, दादागिरी करून यांनी कंपाऊंड घालायला बसले तिथं. त्या गुजरात्याला जागा दिल्या यांनी. हा नवीन नवीन बिल्डरमधून टाकतो, टोकन देते ना फसवणूक चालू केली यांनी आमची.
ना फसवणूक चालू घेतली आहे आमची,
आणि आता आमच्या हद्द आमच्या बाजूनी झाली होती. 3 दिवसात वकिलाला
बलजबरी करून घ्यायला करायला घेतली यांनी कंपाऊंड,
वकिलामार्फत त्यांनी आमच्याकडचे सगळे कागदपत्र त्याच्या नावावर करून घेतले.
केला ना यो सातबारा फिरवले खोटेपणाने या गणपतनी. याला यो मतं मागायला येतो, बोलतो माझे कोण पैसे घेता, असं यो आता आमच्यावर खोटे आरोप करतो यो गणपत शेठ.
बलजबरी करून घेतले कंपाऊंड करायला. वाटेल ते आरोप लावतो आमच्यावर, अत्याचार चालू आहे याचा आमच्यावर.
हा?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.